मी सांगितल्याप्रमाणे पुढच्या पर्पलमध्ये आलो. हा प्लॉट माझा दहा ऑक्टोबरची कटिंग आहे, परंतु याची हिस्ट्री आणि याचं गायडन्स, सुंदर असा प्रयोग पाटील सरांनी मला शिकवला. आता मी याची तुम्हाला पहिले हिस्ट्री सांगतो. हा माझा प्लॉट बारा वर्ष जुना थॉम्सन व्हरायटी होती. सेम डेट मागच्या वर्षी थॉम्सनवर काम केलं, ह्याच तारखेला केलं. तुम्ही बघू शकता, हे जे जुनं खोड आहे हे आपलं बारा वर्ष जुनं आहे. त्यात आपण पहिले दोन वर्ष आधी त्याच्यावर ग्राफ्ट केलं पर्पलचं आणि ते आपण थांबून ठेवलं. सलग बारा वर्ष युरोपचं काम करणारा मी शेतकरी, अतिशय सुंदर असे माल बनायचे, परंतु काही कारणास्तव मोठमोठ्या अडचणींना सामना करावा लागायचा, खर्च पण वाढायचा. थोडी मागच्या वर्षी हार्वेस्टिंगला काही कारणास्तव प्रॉब्लेम आला, त्यामुळे कंटाळा केला त्याचा आणि निर्णय घेतला का आता आपण कलर व्हरायटीमध्ये पडलो पाहिजे. पण क्षेत्र कमी, स्पर्धा जास्त, वेळ कमी. मग आता आपण इथे हे ग्राफ्ट केलं आणि वरती हार्वेस्टिंग झालं मागच्या वर्षी युरोपचं. पाच डिटेक्शनच्या आत आपला शंपलचा रिपोर्ट होता, उत्कृष्ट माल बनला, टनेज पण व्यवस्थित मिळालं. त्याच्यानंतर तो कट केला आणि आपण सा पाटील साहेबांच्या म्हणण्यानुसार त्याच्यावर ग्राफ्ट केलेलंच होतं, ते वरचं स्ट्रक्चर नवीन करून आणि आपण ह्या वर्षी दोन हजार बावीस तेवीसला ऑक्टोबरला त्याची कटिंग केली. अतिशय सुंदर असं लोड, फुलनेस पण छान मिळाला, सुंदर अशी बाग झाली. तुम्ही बघू शकता, पहिल्या वर्षी ही एवढं क्रॉप आहे, लोड मॅनेजमेंट केलंय. एका आठ पाचच्या अंतरावर एका वेलीवर आपण वीस ते बावीस बंच ठेवलेले आहे. चांगल्या पद्धतीने कलर येत आहे. प्लॉटला अजून वेळ आहे, पण अपेक्षित आहे सुंदर असा कलर येईल, शुगर येईल. सगळं पी जी आर मॅनेजमेंट नियोजन सगळं सरांच्या मार्गदर्शनाखाली असल्या कारणाने कोणत्याही प्रकारचं माझं नुकसान नाही. सुंदर असा कडक क्रंची शुगर असलेला माल तयार होत होत आहे.
अशी ह्या प्लॉटची हिस्ट्री आहे. साधारणतः एक एकरपेक्षा जास्त क्षेत्र आहे. मागच्या वर्षी सेम डेट सेम तारखेला आपण व्हाईट द्राक्ष बघत होतो. ह्या वर्षी पर्पलचा माल बघतोय, याचा फार मोठा आनंद आहे. कुठल्याही प्रकारचं वर्ष वेळ वाया न जाता मला रेग्युलर उत्पन्न मिळालं, यात समाधान आहे. साधारणतः चौदा ते पंधरा टन एकरी माल मिळेल अशी मी अपेक्षा ठेवली आहे. सुंदर असा माल मिळाला. सगळ्यात प्रावीण्याची गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलेल्या पी जी आर नियोजनामुळे पहिल्या वर्षी कॅनोपी कमी असताना सुद्धा माझ्याकडे बर्निंग हा विषय बघायला मिळाला नाही. म्हणजे मला इथपर्यंत ही पण समज झाली का पाटील सरांच्या म्हणण्यानुसार पी जी आरचा वापर हा योग्य वेळी योग्य प्रमाणात केल्याने सगळे प्रॉब्लेम एका गोष्टीमुळे सॉल्व्ह होतात. मी त्यांना वेळोवेळी अविश्वास दाखवायचो का एवढ्या कमी पी जी आरमध्ये शेती होत नाही, आमच्याकडे साईज होणार नाही. त्यांनी सांगितलं का पी जी आर योग्य ठेवा, एकदम विश्वास ठेवा आणि काम तुमचं बरोबर होणार. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन मिळालं. माझं कुठल्याही प्रकारे बर्निंगचं नुकसान झालं नाही. पेपरचा खर्च वाचला, साड्या कापड अजिबात झंझट करण्याची वेळ माझ्यावर आली नाही. साधारणतः एकरी वीस हजार पंचवीस हजार रुपये माझे पेपरचे वाचले. तेवढ्या पैशाचं सुद्धा पी जी आर लागलं नाही. एवढ्या कमी पी जी आरमध्ये माझी सुंदर अशी बाग झाली. तुम्ही बघताय अजिबातच बर्निंग नाही, सुंदर असा माल झाला. अतिशय उत्कृष्ट आणि चांगले पी जी आर त्या कंपनीचे आहे. शेतकरी बांधवांनी आवर्जून वापरायला हरकत नाही.